पशुसंवर्धन विभागाच्या करता, मत्स्य व्यवसायाच्या करता अनेक चांगल्या प्रकारचे निर्णय घेतलेत, कारण त्याही घटकाला आपल्याला मदत करता आली पाहिजे, हा आमच्यासारख्यांचा त्याच्यातला दृष्टिकोन आहे. आणि त्याच्यामुळं प्रवीणजी, आपण एकत्र काम करत असताना आमच्या सगळ्यांची भूमिका तुम्ही बघायला की बाबा कुणी आरे म्हटलं तर आम्ही कारे म्हणणार. माझी सुरुवात आरेला कार्य आहे, त्याच्यामुळे तुम्ही मी म्हणतो म्हणल्यावर तुम्हाला म्हणावंच लागेल ना. फक्त त्याच्यामध्ये कारण नसताना कुणाला अंगावर घ्यायचं नाही, पण कुणी अंगावर आलं तर मग शिंगावर घ्यायला पण मागं पुढं बघायचं नाही या पद्धतीनं. कारण आम्ही कुणाच्या नादी लागत नाही, दुसऱ्यांनी पण कुणी आमच्या नादी लागू नये. पण नादी जर लागलाच तर मग काय करायचं? मग मी आता सांगितलं तशा पद्धतीनं करावं लागेल. अर्थात हे सगळं करत असताना कायदा, नियम, संविधान ह्याचं कुठेही उल्लंघन होऊन द्यायचं नाही टीव्हीवाल्यांनो.